निवडणुका बिनविरोध करण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव, ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांचा गंभीर आरोप. महाराष्ट्रातील निवडणुका आता निपक्षपाती राहिल्या नसून सत्ताधारी पक्षाकडून त्या बिनविरोध करण्याचा डाव रचला जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी केला आहे. उमेदवारी अर्जाच्या छाननीनंतर राज्यात तब्बल 68 सत्ताधारी उमेदवार बिनविरोध निवडून आले. मात्र विरोधी पक्षाचा एकही उमेदवार बिनविरोध निवडून न येणे ही कोणती जादू आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सत्ताधाऱ्यांनी निवडणुका संपवून टाकण्याचा घाट घातल्याचा आरोप करत पैसा आणि दमदाटीच्या जोरावर मते मिळवली जात असल्याचे जाधव म्हणाले. ऑन कॅमेरा पैशांच्या बॅगा दिसत असताना नोटबंदीनंतर एवढ्या नोटा येतात कुठून, असा थेट प्रश्न त्यांनी पंतप्रधानांना केला. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही ताकदीने निवडणुका लढवत आहोत. सर्वसामान्य जनता जेव्हा उठेल तेव्हा ही भ्रष्ट सत्ता उलथून पाडेल, असा इशाराही जाधव यांनी दिला.
असं आहे की आता निवडणुका संपवूनच टाकायचं अशा पद्धतीचा सत्ताधारी पक्षाचा घाट आहे. आज नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर, छाननी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये 68 उमेदवार हे सत्ताधारी पक्षाचेच बिनविरोध होतात. विरोधी पक्षाचा एकही उमेदवार बिनविरोध होत नाही. अशी सत्ताधारी पक्षाची काय जादू आहे? याचा अर्थ आता निवडणुका ह्या निपक्षपातीपणे, निवडणुका ह्या कुठल्याही प्रकारचं मनामध्ये शंका न घेता त्या प्रामाणिकपणे पार पाडल्या जातील याच्यावर आता कोणाचाही विश्वास राहिलेला नाही.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.